कथा शैलपुत्रीची दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते या पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फुल आहे आपल्या तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला त्यावेळी तिचे नाव सती असे होते तिचा विवाह शंकराशी झाला होता एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना देव निमंत्रित केले परंतु त्याने शंकराला निमंत्रितच केले नाही आपले वडील एवढा मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहे त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले परंतु आपल्याला मुद्दामच यंदाचे निमंत्रण दिले नाही अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे काही समाधान झाले नाही वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही तिला कुणीही आदराची वागणूक देखील दिली नाही आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभट दिली नाही सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते नातेवाईकांची ही वगणूक पाहून तिला अत्यंत राग आला तिथे शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले दक्षाने शंकराविषयी काही अवमानास्पद शब्दही वापरले होते हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराला सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटू लागले आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले याची माहिती शंकराला मिळावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचे संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्याच्या रूपात जन्म घेतला यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली पार्वती हेमवती हे तिचेच नाव आहे शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि सक्षम अनंत आहे व्हिडिओ आवडल्यास समोरश्या नक्कीच करा धन्यवाद